परवा दिवशी साहेबांच्या जाण्याची वार्ता कळताच समस्त केम गावावरती नव्हे तर करमाळा तालुक्यावरती एक दुःखाची छाया पसरली. मगाशीच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एक वडिलांचं जाणं हे एक चिमणी पाखरांच्या वरचं वटवृक्ष जाण्यासारखं असतं. मी हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे हा फक्त शब्दाने बाजूला करू शकतो, पण खरा संघर्ष त्यांच्या परिवाराला करायचा आहे. त्या संघर्षातून त्यांना बळ देण्याचं ईश्वराने काम करावं. आणि मी माझ्या पाटील परिवाराच्या वतीने, आदरणीय नारायणाबा पाटील यांच्या वतीने मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की पुत्रेश्वरांनी साहेबांना, साहेबांच्या आत्म्यास त्यांच्या चरणापाशी स्थान देऊन त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.